नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूया आता आजच्या ठळक घडामोडी. अखेर ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा, चुकाल तर संपाल म्हणत मुंबईचा महापौर हा शिवसेना मनसेचाच असणार, राज ठाकरेंनी मांडली भूमिका. काँग्रेस, रासप, मनपा आणि जिल्हा परिषद एकत्र लढणार, हर्षवर्धन सपकाळ व महादेव जानकरांची मोठी घोषणा. आपली पोरं सांभाळू शकली नाहीत ते मुंबई काय सांभाळणार, एकनाथ शिंदेंचा ठाकरे बंधूंच्या युतीवर टोला. आणि ठाकरे बंधू म्हणजे मुंबई किंवा मराठी नाही, अस्तित्व टिकवण्यासाठी दोन पक्ष एकत्र आलेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. पाटोदा तहसील कार्यालयात आमदार सुरेश धस यांनी मंगळवारी अडीच तास घेतलेली आढावा बैठक म्हणजे प्रशासनासाठी अक्षरशः कसोटीच ठरली. तहसीलमधील एजंटगिरीवर थेट फौजदारी कारवाई करा, कामचुकार अधिकाऱ्यांचे लाड बंद करा आणि नागरिकांना तात्काळ सेवा द्या अशा कडक सूचनांनी आमदार धस यांनी अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. महावितरणमधील दिरंगाई, सौर पंप वितरणाचा गोंधळ, कमी वीज दाब, प्रलंबित कनेक्शन यावर अधिकाऱ्यांना चांगलेच फैलावर घेण्यात आले. महसूल, पंचायत समिती, शिक्षण, आरोग्य, कृषी, जलसंपदा अशा सर्वच विभागांना ठोस आदेश देत काम करा अन्यथा कारवाईला सामोरे जा असा स्पष्ट इशाराच आमदार धस यांनी यावेळी दिला. आमदार धस यांची अभ्यासपूर्ण मांडणी, मुद्देसूद प्रश्न आणि थेट निर्णयांमुळे बैठकीत सर्वच विभागांचे अधिकारी घामाघूम झाल्याचे चित्र दिसून आले. या बैठकीस उपविभागीय अधिकारी श्रीमती वसीमा शेख, तहसीलदार दत्तात्रय निलावाड, मुख्याधिकारी अभयकुमार जोशी यांच्यासह विविध विभागाचे प्रमुख अधिकारी यांची उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेदरे, पाटोदा. पी I Shri Shivaji Bantewad यांच्या मार्गदर्शनाखाली बीड एल सी बीने वृद्ध महिलेस लुटणाऱ्या टोळीचा_पर्दाफाश करण्यात यश मिळवले आहे. मालनबाई तुकाराम लाड, वय ऐंशी वर्षे, राहणार लाडेवडगाव, तालुका केज या पत्र्याच्या शेडमध्ये रात्री एकट्याच झोपलेल्या असताना अज्ञात चार चोरट्यांनी त्यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने चोरून नेल्याप्रकरणी युसुफ वडगाव पोलीस ठाण्यात दिनांक अठरा सहा दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा समांतर तपास बीड एल सी बी कडून केला जात असताना सदरील गुन्हा हा श्याम आजीनाथ शिंदे, राहणार मांडवा, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव याने त्याच्या साथीदारांच्या मदतीने केल्याचे तपासात निष्पन्न झाले. तर दिनांक वीस बारा दोन हजार पंचवीस रोजी सदर गुन्ह्यातील आरोपी हा केज बसस्टँडवर येणार असल्याची एल सी बी पथकाला माहिती मिळताच तात्काळ सदर ठिकाणी जाऊन एल सी बी पथकाने आरोपी श्याम अजिनाथ शिंदे हा बसमधून खाली उतरत असतानाच त्याला झडप घालून पकडले असता त्याने सदरील गुन्हा हा त्याचे साथीदार विशाल अजिनाथ शिंदे राहणार मांडवा तालुका वाशी, अमोल नाना शिंदे, रमेश नाना काळे दोन्ही राहणार कनेरवाडी पारधी वस्ती तालुका वाशी जिल्हा धाराशिव यांनी मिळून केल्याचे सांगितले. त्याच्याकडून चोरीस गेलेले नऊ ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले, तर आरोपी सध्या कोठडीत आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नवनीत कुमावत, अप्पर पोलीस अधीक्षक अंबाजोगाई श्रीमती चेतना तिडके, एल सी बीचे पी I Shri Shivaji Bantewad यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Machhindra Shendge, P S I Mahesh Vigne, Zafar Pathan, Mahesh Jogdand, Deepak Khandekar, Bhagwat Shelar, Bappasaheb Ghodke आणि गणेश मराठे यांनी मिळून केली. बीड शहर पोलीस ठाणे हद्दीतून अपहरण झालेल्या एका अल्पवयीन मुलीची कोल्हापूर येथून सुखरूप सुटका करण्यात बीड शहर पोलिसांना यश आले. सदर प्रकरणात तपासाची चक्रे वेगाने फिरवत उपलब्ध तांत्रिक माहिती, गोपनीय सूत्रे व समन्वयित तपासाच्या आधारे पोलीस पथकाने कोल्हापूर येथे जाऊन अल्पवयीन मुलीची सुरक्षित सुटका केली. सुटकेनंतर मुलीची वैद्यकीय तपासणी करून तिला तिच्या पालकांच्या स्वाधीन करण्यात आले. संबंधित आरोपी विरुद्ध कायदेशीर कारवाई सुरू असून पुढील तपासही चालू आहे. अशा प्रकारच्या गंभीर घटनांना कठोरपणे हाताळणे व तात्काळ तक्रारींना प्रतिसाद देण्याबाबत पोलीस अधीक्षक नवनीत कामत यांनी जिल्हाभर स्पष्ट व कडक सूचना दिलेल्या आहेत. त्याच अनुषंगाने बीड शहर पोलीस दलाकडून ही यशस्वी कारवाई करण्यात आली. या कारवाईत पी I Shitalkumar Ballal यांच्या नियोजनाखाली संजय राठोड, सुरेश तांबे यांनी अत्यंत मोलाची भूमिका बजावली. तसेच पोलीस अंमलदार सुशेन उगले यांनी कर्तव्यदक्षतेने कर्नाटक राज्यात जाऊन एका हरवलेल्या महिलेचा शोध घेत तिला सुखरूपपणे शोधून तिच्या पतीच्या ताब्यात दिले. या दोन्ही यशस्वी कारवाईमुळे उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती पूजा पवार यांनी आपल्या कार्यालयात पोलीस पथकास बोलावून या उल्लेखनीय कामगिरीबद्दल कौतुक करून दोन्ही अंमलदारांचा सत्कार केला. या संपूर्ण कारवाई दरम्यान अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले. शिरूर कासार पोलीस ठाणे येथे नोंद गुन्ह्यातील गेल्या तीन महिन्यांपासून फरार असलेला आरोपी शुभम बाळू केदार वय चोवीस वर्षे राहणार वारणी तालुका शिरूर कासार हा दिनांक तेवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेसहा वाजण्याच्या सुमारास मानूर तालुका शिरूर कासार परिसरात आल्याची गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळताच सदर ठिकाणी पोलीस पथकासह जाऊन आरोपीस ताब्यात घेऊन त्याला अटक करण्यात आली. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक Pravin Jadhav, P S I Dhananjay Kulkarni, P S I Devidas Khandkhule, police हवालदार खाडे, रवींद्र नागरगोजे, अनिल तांदळे यांनी मिळून केली. वडवणी येथील महसूल विभागाचे पथक हे गट नंबर पाचशे छप्पन्न मधील अतिक्रमण काढण्यासाठी गेले असता अतिक्रमणधारकांनी तलाठी परमेश्वर राम काळे यांना जातीवाचक शिवीगाळ करत तोंडात चापटा मारून जीवे मारण्याच्या धमकी दिल्याची धक्कादायक घटना घडली. वडवणी येथील गट नंबर पाचशे छप्पन्न मध्ये पंचवीस पत्र्यांचे गाळे असून सदरचे गाळे हे अतिक्रमणात असल्याने वडवणीचे तहसीलदार यांनी ग्राम महसूल अधिकारी श्री परमेश्वर काळे यांना तेथील अतिक्रमणकर्त्यांना अतिक्रमण काढून घेण्याबाबत सूचना देण्याचे सांगितले.
या सूचना काळे यांनी संबंधित अतिक्रमणकर्त्यांना दिल्या तेव्हा बिलाल अमीन कुरेशी यांनी आम्ही गाळे खाली करणार नाहीत असे म्हणत काळे यांच्या जातीवर शिवीगाळ केली आणि त्यानंतर दुपारी तीन वाजता काळे हे आपल्या सहकाऱ्यांसह तेथील अतिक्रमण काढण्यासाठी गेले असता बिलाल कुरेशी, समीर हबीब कुरेशी, मुजाहिद हमीद कुरेशी, असलम मजीद कुरेशी, सलमान बिलाल कुरेशी, जाकीर बिलाल कुरेशी, अस्ताब लालू कुरेशी, रियाज लालू कुरेशी सर्व राहणार वडवणी जिल्हा बीड यांनी शासकीय कामात अडथळा करत अतिक्रमण काढण्यापासून मज्जाव केला. त्याचबरोबर तलाठी परमेश्वर काळे यांच्या तोंडात चापटी मारल्या आणि त्यांना जातीवाचक शिवीगाळ करत जीवे मारण्याच्या धमक्या दिल्याप्रकरणी गंगाराम किसन वडमारे वय एकावन्न वर्षे ग्राम महसूल अधिकारी सज्जा वडवणी यांच्या फिर्यादीवरून आरोपी विरोधात वडवणी पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटी ॲक्ट शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तर पुढील तपास माजलगावचे S D P O Shailesh Gaikwad हे करत आहेत. या सर्व गोंधळात तेथील अतिक्रमण देखील काढण्यात आले. गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अक्षय खरवडे यांचा निरोप व सत्कार समारंभ सोहळा आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष शेख खिजर जैनुद्दीन, जयदेव शिंगणे, बाळू डहाळे, उपसरपंच अक्रम सौदागर, ग्रामपंचायत सदस्य श्री कृष्णा उर्फ पिंटू गर्जे, अफसर शेख, पत्रकार सुमेध करडे, पत्रकार अतिक भाई, पत्रकार सुभाष शिंदे, पत्रकार अल्ताफ कुरेशी, पत्रकार बापू अण्णा गाडेकर, गफार पठाण, एकनाथ नाटकर यांनी डॉक्टर अक्षय खरवडे यांना त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्र तलवाडा येथील सर्व कर्मचारी यांची उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.